सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. मागच्या चार महिन्यापासून आपण दर महिन्यात भेटतो, काही ना काही शिक्षकांना सोबत बोलवतो आणि त्यांच्याशी चर्चा करतो की नेमके ते त्यांच्या शाळेवर काय करायले. आणि प्रयत्न हे राहते, आमचे डाएटचे प्राचार्य इथे उपस्थित आहे, की जे शिक्षक बहुतेक स्वतःहून पुढे येत नाही किंवा स्वतःहून त्या एखाद्या वृत्तपत्रात बातमी देत नाही, त्यांना कसं पुढे आणायचं हे आमचा प्रयत्न राहते. आणि मी डायरेक्ट त्यांच्याशी यामुळे बोलते की निपुण चषक, निपुण जळगाव हा जे कार्यक्रम आपण आज रोजी जळगाव जिल्हा परिषदेच्या सगळ्या शाळेंमध्ये राबवत आहोत, त्याचा एक प्रमुख भाग आहे आमच्या मेहनती शिक्षकांचा कौतुक करणे. आणि कौतुकाचा एक भाग झाला डायरेक्ट माझ्याशी बोलणे आणि माझ्यासोबत कॉफी घेणे. तर कॉफीची क्वालिटी मी गॅरंटी करत नाही या शिक्षकांना, पण माझ्यासोबत चर्चेची क्वालिटी त्यांना नेहमी गॅरंटी करते. तर आज सुरुवात आपण याच्यापासून करू की निपुण जळगाव जळगाव चषकामध्ये जळगाव झेडपीच्या शाळेत निपुणचं प्रमाण झालंय छिहत्तर टक्के, seventy six point one percent, बरोबर आहे? पॉईंट सेव्हन पर्सेंट म्हणजे जवळपास सत्याहत्तर टक्के. याच्यात आमचे प्राचार्य सर सांगणार की पाच टक्केची तफावत असू शकते. मग बहत्तरच्या जवळपास जरी घेतलं तरी मी खूप खुश आहे की आपण हे जे चार महिन्यापासून एक प्रयत्न करायलो ते कुठपर्यंत तरी आलेलं आहे. तर आज आपण भेटतोय त्या शिक्षकांना ज्यांनी शैक्षणिक साहित्यामध्ये काहीतरी इनोव्हेटिव्हनेस दाखवली आणि त्याची स्पर्धा आपण ठेवलो आणि त्यात हे तीन शिक्षक जिंकले. एक शिक्षक जे जिंकले होते, एक शिक्षिका, ते आधी माझ्याकडे कॉफी विथ सीईओला येऊन गेल्या म्हणून त्यांना आज बोलवलं गेलं नाही. पण हे जे तीन शिक्षक आहेत ज्याच्यात महिलांचं मेजॉरिटी तुम्हाला माझ्यामुळे दिसत असेल, पण आणि इथे झोपे सरांनी पुरुषांना पण आणायचं केला प्रयत्न, पण हे असे शिक्षक आहेत ज्यांनी त्यांच्या स्तरावर शैक्षणिक साहित्य बनवलं आणि त्याचा वापरही मुलांबरोबर केला. आणि एवढी सुंदर गोष्ट आहे सर, मी माझा पहिला प्रश्न तुम्हाला राहील की अं, आपण शासन स्तरावरही खूप काय टीएलएम बनवतो, ते तुमच्यापर्यंतही येतात, सगळ्या मुलांसाठी सारखं येतो, बहुतेक एका भाषेत येत असेल, सगळ्या एक स्वरूपाचा येत असेल, पण मला तुमच्याशी विचारायचं आहे की चांगलं काय आहे, स्वतःच्या स्तरावर बनवणे आणि त्याचा वापर करणे की शाळे शासन स्तरावर त्याचा टेंडर होणे आणि मग इकडे तुमच्यापर्यंत येणे. तर आधी तुमचं नाव सांगा, शाळेचं नाव सांगा आणि मग माझ्या प्रश्नांचं उत्तर द्या.
नमस्कार मॅडम, अतिशय छान प्रश्न आहे तुमचा. मी सविस्तर याविषयी सांगणारच. माझं नाव सुनील रमेश बडगुजर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोदवड, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. खरं तर माझी शाळा दुर्गम भागात आहे, जिल्ह्यापासून खूप अंतरावर आहे आणि बरेच असे माझे जे मित्र आहेत त्या परिसरामधले ते प्रतिकूल परिस्थितीवर मात करून काम करीत आहेत. एक चांगल्या दर्जेदार शाळा बनवण्याचं कामसुद्धा पुरा भागामध्ये सुरू आहे.
तर माझ्याकडे दुसरीचा वर्ग आहे, मागच्या वर्षी पहिलीचा वर्ग होता. पहिलीच्या वर्गामध्ये माझ्याकडे वीस विद्यार्थी होते आणि वीस विद्यार्थ्यांपैकी माझे अठरा विद्यार्थी पहिलीतच वाचायचे. तर ते वाचायचे कसे, तर त्याविषयी पण मी बोलतो. आणि यावर्षी दुसरीमध्ये माझ्या वर्गात अजून पाच ॲडमिशन झाले, म्हणजे आतापर्यंत चोवीस होते आणि आता आठ दिवसापूर्वी पुन्हा एक ॲडमिशन झाली. सर्व विद्यार्थी जे यावर्षी आले ते कॉन्व्हेंटचे विद्यार्थी आहेत. तर हे विद्यार्थी येण्याचं कारण पालकांनी वाचन बघितलं, विद्यार्थ्यांचं जे व्हॉट्सअप ग्रुप आहे प्रत्येक वर्गाचे त्याच्यावर त्या विद्यार्थ्यांचं वाचन, गणिताच्या क्रिया ह्या बघितल्या आणि जवळच्याच कॉन्व्हेंटमधले विद्यार्थी यावर्षी दाखल झाले. तर टी एल एमच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर शासनाने पुरवलेल्या ज्या शैक्षणिक साहित्याच्या पेट्या आहेत त्या अत्यंत उत्कृष्ट आहेत आणि त्याचा वापरही योग्य पद्धतीने वर्गस्तरावर आणि वेगवेगळ्या घटकानुसार होत आहे. परंतु जे हाताने बनवलेलं साहित्य आहे त्या गरजेनुसार आम्ही बनवतो. म्हणजे विद्यार्थ्याला कोणती गरज आहे, पहिलीच्या विद्यार्थ्याला वेगवेगळे जर आपण स्तर निश्चित केले, अक्षरामध्ये कोण आहे, त्याच्याबरोबर शब्दामध्ये कुठले विद्यार्थी आहे आणि वाक्यामध्ये, तर या विद्यार्थ्यांना एकाच वेळेला सर्व साहित्य वाटण्यासाठी त्या त्या पद्धतीचं साहित्य आपण तयार करून घेतलं स्वतःच्या हाताने. म्हणजे त्यांना कुठले कार्ड लागतील, तर अक्षर कार्ड लागतील, शब्द कार्ड लागतील, वाक्य कार्ड लागतील आणि नंतर उतारे लागतील वाचनासाठीचे. तर पाच पाच सात सात ओळींचे छोटे छोटे उतारे आपण बनवून घेतले. असं स्वतः बनवलेलं साहित्य हे माझ्यासाठी प्रभावी ठरलं. पण त्याच्याच जोडीला जे शासनामार्फत आलेल्या गणित पेटी असेल, मराठीची पेटी असेल, तर याच्यातले पट्ट्या जोडणे, त्याच्यातले चित्रांवरून निरीक्षण करून वाक्य तयार करणे, हे आता दुसरीला मला खूप उपयोगी होत आहे त्याच्यातलं साहित्य.
म्हणजे तुम्ही एक प्रकारे म्हणतायत की मला माझ्या मुलांची गरज माहित आहे आणि मला जर ती फ्रीडम दिली की मी त्यांच्यासाठी काही बनवू शकतो.
हो,
म्हणजे आज तर तुम्हाला माझ्याकडून कुठल्याही प्रकारचे पैसे भेटत नाही बनवायला, पण समजा भविष्यात भेटले तर ते अगदी अजून छान स्वरूपात तुम्ही मुलांच्या गरजेप्रमाणे बनवू शकता.
अगदीच अगदी अतिशय चांगल्या पद्धतीचं साहित्य होईल, दर्जेदार साहित्य तयार होईल, उपयोग इतरांना सुद्धा होईल.
खूप छान. एकदा कॅमेऱ्याला दाखवून द्या पुस्तकं तुमची.
किंवा अशा अशा पद्धतीचे अशा पद्धतीची जी पुस्तिका आहे ही आपण बनवल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीची पुस्तिका आहे आणि स्वखर्चाने आणि स्वतः त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वेगळं काही नाही.
व्हेरी गुड. आणि हे तुम्ही स्वखर्चाने गेले सगळं? व्हेरी गुड. आणि आज सर तुमच्या एफ एल एन पूर्ण आहे?
तो माझा नव्वद टक्के विद्यार्थी.
दहा टक्के राहिला, खरा झाला पूर्ण.
तर त्या दोन विद्यार्थ्यांची समस्या सुद्धा मॅडम मला तुमच्याशी शेअर करायचीच आहे, करायची आहे त्यांची.
<laughs>
तर एक विद्यार्थी असा आहे, त्याचं नाव मी घेत नाही, तर त्याला आई आहे पण आई नाही आणि वडील हे व्यसनाधीनतेकडे वळल्यामुळे तो विद्यार्थी पहिल्या वर्गात आलाच नाही.
चालेल. हम्म.
त्याची समस्या जाणून घेतली, त्याच्या घरी भेट दिली, व्हिजिट दिली.
तर असं कळलं की त्याला म्हणजे जेवायला सुद्धा प्रॉब्लेम आहे, म्हणजे कोणी बनवायला नाही. त्याचे वडील सकाळीच कामाला निघून जातात, संध्याकाळी आल्यानंतर ते विद्यार्थी त्या विद्यार्थ्याकडे त्यांचं लक्ष नाही मुलाकडे. आणि आता पाच सात दिवसापूर्वी त्या विद्यार्थ्याने मला असं सांगितलं की माझे बाबा पुण्याला कामाला चालले, तर आता मग मी काय करू? तर आम्ही त्याला सांगितलं की आम्ही तुझा डबा आम्ही आणतो शिक्षक, पण तू थांब, कारण तू यावर्षीच रेग्युलर यायला लागला.
हम्म.
आणि त्याच्या शेजारी वगैरे आम्ही भेटलो, तिथे एक दोन आजीबाई असतात, त्यांना आम्ही सांगितलं की त्या सार्थकला तुम्ही तुमच्याकडे ठेवाल का? तर अशी काहीतरी योजना आम्ही आता करतोय की तो गावात राहील आणि रेग्युलर शाळेत येईल. तर तो एक विद्यार्थी मागे आहे. आणि दुसरी जी दुसरा जो विद्यार्थी आहे प्रज्वल, तर तो सुद्धा विद्यार्थी हा आईवडिलांच्या भांडणामुळेच तो आईसोबत निघून गेलेला आहे. आणि तो आता
त्यांना तुम्ही लवकर त्या लवकरात तुमच्या जादूमुळे शिकून घेणार असं मला विश्वास आहे.
निश्चित निश्चितपणाने मॅडम.
माझा दुसरा प्रश्न या मॅडमांना आहे. मॅडम नमस्ते. आता तुम्ही महिला शिक्षिकाही आहे आणि महिलाचं पुढे जाऊन आपण शिक्षिका जरी म्हणाले तर काही हरकत नाही, पण मला एक प्रश्नही विचारायचा, जसं सर मगाशी बोलले की मी माझ्या खिशातून हे सगळं साहित्य बनवतो आणि हे मुलांच्या गरजेप्रमाणे त्यांच्या नीड्स अनुसार मी करतो, म्हणून हे जास्त व्यापक राहतो खाली. पण एक प्रश्न काही शिक्षक विचारू शकतात की मी माझ्या स्वतःचे पैसे कशाला घालू, मला शासन याच्यासाठी काही टीएडीए प्रकारचा भत्ता नाही द्यायला, काहीच नाही द्यायला, तर मग मी स्वतःचे पैसे घालून हे साहित्य का बनवू? त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलणार? आधी तुमचं नाव आणि शाळा सांगा.
नमस्कार, मी सौ छाया अजय पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलं शाळा रिंगणगाव, तालुका एरंडोल. आताच माझी बदली झालेली आहे दहा दिवसापूर्वी. तर शैक्षणिक साहित्याबाबत मी असं म्हणेल मॅडम की आपण म्हणतो एक चित्र हे हजार शब्दांचं काम करतं, पण एक कृती ही कितीतरी अध्ययन अनुभव विद्यार्थ्यांना देऊन जाते. आणि आपण म्हणालात तसं शैक्षणिक साहित्यासाठी अनुदान पूर्वी मिळत होतं शासनाकडून आम्हाला, कदाचित तिथूनच प्रेरणा मिळाली आम्हाला, पाचशे रुपये मिळायचे, त्याच्यात मग आम्ही ते आणायचो.
आता मिळत नाही तरी तुम्ही खर्च करा का?
नाही, विद्यार्थ्यांप्रती तळमळ आणि त्यांना जे लागणार आहे ते आपण पुरव
ती तळमळ काय आहे तुमच्यामध्ये?
विद्यार्थी शिकला पाहिजे, आपलं आपण त्यांना शिकवण्यासाठीच तिथं आहोत. आणि मी तर म्हणते हे एक समाजसेवा पण येते आणि ती मनापासून केली पाहिजे असं मला वाटतं. आणि मी त्याच्याही पुढे जाऊन असं सांगेल मॅडम की प्रत्येक शैक्षणिक साहित्याला खूप पैसा पाहिजेच असं पण नाही. कारण मी काय करते, पूर्वी आम्हा आपल्याकडे दिवाळीचे ग्रीटिंग कार्ड मिळायचे, आता कमी झाले, प्रमाणपत्र मिळायचे. त्यांचा आउट ऑफ डेट झाल्यानंतर त्याची मागची कोरी बाजू असायची, त्याच्यावर परमनंट मार्करने मी भरपूर साहित्य आजही तयार केलंय आणि आजही आहे. निवडणुका जवळ आल्या की ते मतदान कार्ड असतात, त्यांचाही मी वापर करते आणि तेच विद्यार्थी पण माझं शिकतात, आले म्हणजे ते जपून ठेवतात. आणि एखादा विद्यार्थी जवळ येतो, आपण जवळ घेऊन मी त्यांना शिकवते, त्याची गरज काय ती लक्षात आली की लगेच त्याला त्याच्या गरजेनुसार तो अभ्यास दिला, ते कागद त्याच्याजवळ दिले की तो बेंचवर जाऊन त्याचा तो अभ्यास करतो. दुसरा विद्यार्थी जवळ येतो, म्हणजे कमी पैशात आणि माझा हेतू साध्य होईल अशा पद्धतीचं मी शैक्षणिक साहित्य टाकाऊतून टिकाऊ तयार.
म्हणजे त्या शिक्षकांना तुम्ही नेमकं कॅमेरेमध्ये बघून काय सांगणार जे म्हणाल की माझ्याकडे पैसे नाही, मग मी का साहित्य स्वतःच्या खिशातून पैसे टाकून बनवू?
खरं म्हणजे आपण हा जो शिक्षण ज्ञानदानाचा वसा घेतलेला आहे आणि आपल्याला निपुण करायचे विद्यार्थी, तर कुठलीही आपल्याला कृती करता येईल, कुठलीही कृती असू ती, तर त्या कृतीनुसार आपले विद्यार्थी शिकले पाहिजे आणि निपुण झाले पाहिजे. तर त्याच्यासाठी फक्त पैसा खर्च करणे ही फार मोठी गोष्ट नाही. आणि मला अभिमानाने सांगावं असं वाटतं मॅडम की आमचे शिक्षक बंधू भगिनी आजकाल अशा गोष्टींकडे बघत नाही, स्वतःच्या पदरचा भरपूर पैसा खर्च करतात आणि विद्यार्थ्यांसाठी कृती करतात.
मी वेगळ्या शिक्षकांना भेटली असेल. <laughs> नाही, चांगलं आहे madam, thank you so much. एवढ्या जर मनात मुलांबद्दल ठेवून आणि मुलांना शिकवणे म्हणजे समाजसेवा करणे. मी नेहमी सांगते की हेच मुलं उद्या भविष्यात मोठे होऊन तुमच्या घराच्या बाहेर बसणार, म्हणून त्या विचाराने जर तुम्ही ह्या मुलांचं शिक्षण केले, ते जरी साहित्य बनवणं असेल किंवा शाळेला रेग्युलरली जाणं असेल, ती एक प्रकारची समाजसेवा आहे आणि तुम्हाला त्याचं पुण्य नक्की मिळणार आहे मॅडम. पुढचा प्रश्न या मॅडमांसाठी आहे. मॅडम, तुम्ही शिक्षण सेविक आहे आणि हे असताना सुद्धा तुम्ही जिंकले, आधी त्याचं अभिनंदन की तुम्ही बाकींना मागे सोडलं. ज्यांचे ते म्हणतात की माझे उन्हात केस पांढरे झाले नाही, तशा शिक्षकांना मागे सोडून तुम्ही एवढे पुढे आले आणि मला त्याचा अभिमानी आहे आणि तुम्हाला अभिनंदन त्याचं. तुम्ही पाडेवरच्या शाळेंना शाळेवर शिकवतात आणि जितकं मी ऐकले तुमच्याबद्दल की तुम्ही तिकडची पटसंख्या वाढवली. जे जेव्हा मुलं गावात राहतात तेव्हा शाळेत यायलाच पाहिजे, ती तुम्ही काळजी घेतली आणि तुम्ही जे शैक्षणिक साहित्य तयार केले ते त्यांच्यासाठी आकर्षित असलं, म्हणजे त्यांना अजून मनातून वाटलं की मला जाऊन या शाळेत शिकायचं आहे. मग तुमच्या मनात तेव्हा काय होतं जेव्हा ही पोस्टिंग भेटली, तेव्हा तांडेवरची शाळा आहे, इथे मुलं येत नाही, मग मी कशाला प्रयत्न करू? आणि मग शेवटी तुम्ही साहित्य बनवून त्यांना अट्रॅक्ट केलं, ती आम्हाला थोडीशी स्टोरी सांगा. आधी नाव आणि शाळा.
नमस्कार मॅडम, माझं नाव अश्विनी प्रकाश तायडे. मी जिल्हा परिषद शाळा लोणवाडी इथे पदवीधर शिक्षण सेविका म्हणून कार्यरत आहे. मला यावर्षी एक वर्ष पूर्ण झालेले आहे तिथे. आणि जेव्हा माझी काउन्सिलिंग झाली होती आणि मग जिल्हा सिलेक्ट करायला लागते, तालुका सिलेक्ट करायला लागते, मी जळगाव सिलेक्ट केलं. आणि माझ्याकडे फक्त दोन ऑप्शन होते, एक शाळा होती लोणवाडीची आणि दुसरी होती बोरनारची. तर मी ही शाळा बघितली नव्हती, मी लोणवाडी सिलेक्ट केलं आणि मग जाऊन बघितलं तिथली परिस्थिती. आमच्या शाळेला कंपाऊंडसुद्धा नाही आहे मॅम. आणि ते तांड्यावरचे विद्यार्थी आहे आणि कसं पाऊस पडला किंवा काही सण असले, भंडारा असला तर ते विद्यार्थी येतच नाही किंवा पालक जे असतात ते त्यांना कामासाठी शेतात घेऊन जातात. मग एक दिवस गेले, दुसऱ्या दिवशी घरीसुद्धा असले ना, पण त्यांची ती मनस्थिती नसते शाळेत येऊन शिकण्याची.
तर त्याच्यासाठी मग सर्वात आधी विद्यार्थ्यांना समजून घ्यायचं की त्यांच्या गरजा काय आहे हे मी समजून घेतल्या की कोणता विद्यार्थी कशा प्रकारे शिकू शकतो.
हम्म. हम्म.
आणि मी जेव्हा ती परिस्थिती पाहिली तर फक्त दोनच विद्यार्थी असे होते जे वाचू शकत होते आणि लिहू शकत होते. बाकीच्यांना मला अक्षरांपासून सुरुवात करावी लागली, अक्षर ओळखपासून.
हम्म. आणि हे जूनला सुरुवात केली तुम्ही
मी जुलै ऑगस्टपासून ही सुरुवात केली. ऑगस्टमध्ये तर मला म्हणजे ते उपस्थितीचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह करावा लागला.
आणि एक महिन्यात हे शिकूनही गेले.
ते मग शिकू लागले. म्हणजे सहावीचा माझा वर्ग ना, सहावीचा वर्ग माझ्याकडे सातवीमध्ये कंटिन्यू आला, तर आता ते वाक्य वाचनावर पोहोचले.
ही या वर्षाची गोष्ट की मागच्या वर्षाची? वा वा वा, सुंदर.
त्यांची भाषा वगैरे काही प्रॉब्लेम नाही.
बंजारा भाषा.
हा, भाषा भाषेसाठी प्रॉब्लेम झाला कारण नाही मॅम, मी सम आता आता समजू लागली आहे, पण तरी पण मला थोडा प्रॉब्लेम जाते.
पण तुम्ही तुम्हाला येते बंजारा भाषा? हम्म हम्म.
पण तरी पण जसंही होईल तसं मी त्यांना कनेक्ट करायची प्रयत्न केला मॅडम त्यांना.
छान.
हो.
तर मग हे जे शैक्षणिक साहित्य तुम्ही बनवले याचं काय महत्व राहिलं, याचं काय मूल्य होतं?
मी जेव्हा पहिलं शैक्षणिक साहित्य बनवून नेलं होतं तेव्हा त्यांनी खूप इंटरेस्ट दाखवला त्याच्यामध्ये.
हम्म. अच्छा.
म्हणजे गणितातला घटक होता शेकडेवारीचा, शेकडेवारीचा अपूर्णांकात रूपांतर करा, तर त्याच्यासाठी मी साहित्य बनवलं होतं.
हम्म.
फोमशीटचा वापर केला होता, मोराचा त्याला आकार दिला, दोन चक्र घेतले, इथं पन्नास टक्के दाखवलं तर एकीकडे त्याचं रूपांतर एक छेद दोन अंश आणि छेदामध्ये, तर ते चक्र फिरवून मग विद्यार्थी करत होते.
Very good. मग सगळ्यांनी जे तिघांना ऐकलं त्यावर मला एक कॉमन गोष्ट जी मला कळली ती ही की जर शिक्षकांच्या मनात त्यांनी धरून ठेवलं की मला कुठलीही पद्धती वाचू वापरून ह्या मुलांना शिकवायचं आहे तर तो शिकवू शकतो आणि मुलंही शिकून घेऊ शकतात. हे आपण पॉइंट मिस करून जातो. प्रत्येक ट्रेनिंगला आम्ही सांगत राहतो की बाबा अ आम्हाला शिक्षकांना शिकवायचं की कसं त्यांनी वर्गात शिकवायचंय. मला वाटते त्याच्या पुढे जाऊन आता आम्हाला ती एक क्रिएटिव्हिटी फ्रीडम या शिक्षकांना दिली गेली पाहिजे की ते त्यांच्या स्तरावर शैक्षणिक साहित्य बनवणार, त्यांच्या स्तरावर कृती करणार, त्यांच्या स्तरावर ठरवणार किंवा मुलं कसं शिकले पाहिजे. शेवटी आम्ही प्रशासन म्हणून फक्त आणि फक्त आउटकम, निकाल याची अपेक्षा ठेवू शकतो. तर हे शेवटचा प्रश्न आमचे श्रीकृष्ण आणि डाएटचे प्राचार्य <laughs> झोपे सर यांच्यासाठी आहे की सर, जर आपण एवढी फ्रीडम आणि हे यांना शैक्षणिक साहित्याबद्दल जर आम्ही म्हटलं की पैसे देऊ, सगळं देऊ, मग डाएटचा काय रोल राहील तेव्हा?
डाएटचा रोल त्याच्यामुळे कमी नाही होणार, उलट सपोर्टची भूमिका आहे. ते जे नवीन करतात त्याला प्रेरणा देणं, प्रोत्साहन देणं आणि आणखी काय करता येऊ शकतं हे सांगणं त्यांच्यासाठी उपयोगी आहे.
अशा विचार तुमचे सगळे डाएट प्राचार्य करणार?
नक्कीच.
नाही तर म्हणणार की माझा काय उपयोग, माझा काय उपयोग.
नाही नाही, शिक्षक विद्यार्थी या शिक्षकांसाठी जसं आहे तसे शिक्षक आमच्यासाठी असतात, त्यामुळे त्या भूमिकेतून आम्ही विद्यार्थी शिक्षकांना बघतो.
वा. मग तुम्ही त्यांना अजून फ्रीडम दिली की ते तुमचीच मदत करणार शेवटी इनोव्हेटिव्ह याच्यामध्ये.
हो, आपण शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांसाठी काम करतो तेव्हा शिक्षकाला जे समाधान मिळतं ते पैसे देऊन नाही घेता येणार, ते महत्वाचं आहे.
हा, बर,
आणि आम्हाला शिक्षक जेव्हा काम करताना शिक्षकांना सांगताना शिक्षक आमच्याकडून जर समाधानी होत असेल तर ते आमच्यासाठी मोठे समाधानाची बाब असते.
वा. तर ह्याच चांगले आणि सकारात्मक पॉइंटवर आपण आमची चर्चा इथे संपूया. माझा मेसेज राहील प्रत्येक शिक्षकांना जळगाव झेडपीचे विशेष जे या चर्चेला ऐकत असेल की तुम्ही मनात जर शिक्षक मुलांना शिकवणे जर तुम्ही समाजसेवा म्हणून बघितले तर आमची जिल्हा परिषदच्या शाळेत सुद्धा फार पुढे जाऊ शकतात. आणि ह्याच मनस्थिती अनुसार आपण आमच्या निपुण जळगावचं प्रोजेक्ट, त्याचा उपक्रम राबवत आहोत. आणि ही अपेक्षा मी सगळ्या शिक्षकांकडे व्यक्त करेल की एफ एल एनच्या खूप काही पुढे आम्हाला जायचं आहे पिसापर्यंत, तर ह्याच पद्धतीने तो शक्य होईल. सगळ्यांनी तसे प्रयत्न करावे. धन्यवाद.